नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे व या निर्णयानुसार शाळा, विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी हे काम बंधनकारकच असणार आहे, अन्यथा वेतन रोखण्याचे शिक्षण विभागाचे आदेश देखील आहेत. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शासन निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आदेशान्वये राज्यातील अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांनी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर यांची बायोमॅट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणाली उपस्थिती नोंदविण्याचे बंधनकारक आहे, अन्यथा अशा शाळांचे वेतन रोखण्याचे स्पष्ट आदेश शिक्षण विभागाने दिले आहेत. बायोमॅट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणाली उपस्थितीची अट पूर्ण करण्यासाठी सर्व अंशतः अनुदानित शाळांना देण्यात आलेल्या मुदतीचे पालन न करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखून ठेवण्यात येईल, असे निर्देशही पुणे जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांनी दिले आहेत. बायोमॅट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीची आवश्यक सर्व माहिती शाळांना देण्यात आली आहे. त्या संदर्भातील काही समस्या असल्यास तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत माध्यमिक शिक्षण विभागाकडे माहिती देण्याचे, तसेच अशा शाळांमधील विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर यांचे सप्टेंबर ते डिसेंबर दोन हजार चोवीसचे बायोमॅट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे उपस्थिती रिपोर्ट सादर करणे, विद्यार्थी माहिती विद्यासमीक्षा केंद्र या प्रणालीवर अपलोड करणे, विद्यार्थी आधार कार्ड संलग्नित अपार I D कार्यान्वित झालेबाबतचा अहवाल सादर करण्याचे निर्देश शिक्षण विभागाने दिले आहेत. दरम्यान सर्व माहिती परिपूर्ण यादीसह विहित मुदतीत प्राप्त न झाल्यास संबंधित शाळा तुकडी अनुदानापासून वंचित राहिल्यास सर्वस्वी जबाबदारी संस्था प्रमुख तथा मुख्याध्यापक यांची राहील, असेही माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांनी नमूद केले आहे.